मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चव्वेचाळीस. प्रेमाची चौकट. राजीव किंचित निराश होत तिच्याकडे पाहत होता. मेघा, का नाही भेटायचे? उलट I feel की आपण चौघांनी एव्हरी वीकेंड भेटूया. मला जिया, आर्या आणि तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. I want to enjoy with you all. आजपर्यंत खूप काही गमावलंय. येणारा प्रत्येक दिवस, हरेक क्षण भरभरून जगायचा आहे, आनंदात, सर्वांसोबत. पण मिस जोशी, का लपवायचे दोघींपासून? लपवायचे नाही, let's see. आज त्या दोघी खूप खुश आहेत. आज त्यांचा दिवस आहे. हे सर्व सांगितल्यावर माहीत नाही त्यांची रिॲक्शन काय असेल. त्यात काय मिस जोशी, दोघीही समजूतदार आहेत. आपण एकत्र काम करतो हे सांगण्यात काय प्रॉब्लेम आहे? त्याची कळकळीची विनंती. आर्या, मला आर्याच्या रिॲक्शनबद्दल भीती वाटत आहे. कसे समजावू तुम्हाला? त्या दोघी फॉर्म घेऊन आल्या आणि आपण बोलत उभे होतो. तर जिया वॉज ओके, पण आर्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदललेले. ती आहे थोडीशी माझ्या बाबतीत पझेसिव्ह. दाखवत नाही ती, पण मी जाणते. तिला असे वाटायला नको की महिनाभर मला सर्व माहीत असून मी मुद्दाम लपवले. ना अगदी लहान ना मोठी, अडनिडं वय आहे. शांतपणे बसून बोलावं लागेल. प्रॉब्लेम काय ते आत्ता मी नाही सांगू शकणार, पण आज नको. Let me think आर्याला कसे आणि कधी सांगायचे. प्लीज तोपर्यंत थांबा, जियालाही सांगू नका. मिस जोशी, I feel आपण लवकरात लवकर सांगायला हवे. But if you need more time, I can wait. Let me know. तो खिडकीजवळून दूर होत व्हाईट बोर्डच्या दिशेने गेला. मेघा, अजून किती दिवस हे सर्व नाकारत राहायचे आहे? आयुष्य काहीतरी नवीन घडवू पाहत आहे. I am sure हे जे काही आहे, आपले भेटणे, आपल्या मुलींची मैत्री, यातून नक्कीच काहीतरी चांगले घडणार आहे. I can feel. But मी वचन दिले आहे, मी वाट पाहेन. मेघानेही किंचित वळून त्याच्याकडे पाहिले. त्याने व्हाईट बोर्डवर हताशपणे आपटलेली मूठ बरेच काही सांगून गेली अन तिने पुन्हा एकदा मान वळवून खिडकीबाहेर दूरवर पाहिले.
राजीव, मला जाणवतंय बरेचदा कळत नकळत मी दुखावते तुम्हाला. पण अजूनही या अशा अचानक घडणाऱ्या गोष्टींवर विश्वास बसत नाहीये. आपल्या चौघांची ही अशी ओळख. वाटतंय छान आहे हे सगळं, हवं हवंसं. पण मग मनाला अडवावं लागतं. सुख माझ्या ओंजळीत सहजासहजी येण्याची सवय नाही मला. खूप सारी स्वप्न चक्काचूर होताना पाहिली आहेत. आता स्वप्न बघायचीच नाहीत असं ठरवलंय. पाणावलेल्या डोळ्यांच्या कडा तिने टिपल्या. खोल श्वास घेत स्वतःला सावरले. वळून पाहिले तर राजीव व्हाईट बोर्डवर मार्करने दोन उभ्या आणि दोन आडव्या रेषा मारत होता. आता हे काय करत आहेत राजीव? अरे वा, सुप्रीम सी एफ ओंना हा गेम पण खेळता येतो का? त्याच्या मागे उभी राहत त्याने तयार केलेल्या नऊ भागांपैकी एकात काढलेला गोळा ती पाहत होती. मिस जोशी, मी एलियन आहे असे वाटले का? मंगळावरून इथे डायरेक्ट लँड केले आहे असे काही? मार्कर हनुवटीवर आपटत पुढचा विचार. त्याने बोर्डजवळ ठेवलेल्या दुसऱ्या मार्करकडे पाहत तिला डोळ्यांनीच दिलेले खेळाचे आमंत्रण की स्पर्धेचे आव्हान? नाही नाही, पण फुल्ली गोळा? तिने दुसरे मार्कर उचलून तिची फुल्ली मधोमध काढली. मिस जोशी, स्कूलमध्ये आम्हालाही फ्री पिरियड्स मिळायचे. आधीच्या गोळ्याशेजारी त्याचा गोळा. फ्री पिरियडला असा वेळ वाया घालवू नये. आम्ही तर अभ्यास करायचो. We should not waste time. उगाचच अतिगंभीर आव आणत तिचे बोलणे आणि त्याचे माहीत आहे किती अभ्यासू असे पाहणे. राजीव, शाळेत फुल्ली गोळा तर आम्हीही खूप खेळला आहे, पण लगेच कसं कबूल करणार ना? स्वतःची फुल्ल्यांची रेष पूर्ण करण्याच्या नादात त्याच्या पूर्ण होणाऱ्या रेषेकडे दुर्लक्ष झालेले. मेघा, मला फिलॉसॉफी ऐकवू नका, खेळाकडे लक्ष द्या. Miss Joshi, it's strategy, tactics and observation game. पुढचा गोळा कुठे मांडावा या विचारात तो. ज्ञानी मेहराजी, फुल्ली गोळ्यात कसली आली आहे स्ट्रॅटेजी? साधासा खेळ आहे. आणि हा माझा स्कोअर झाला. I won. काय? असे कसे? त्याच्या तीन गोळ्यांची रेष झालेली पाहून ती उखडली. I told you Miss Joshi, strategy. उगाचच स्वतःच्या कपाळावर मार्कर आपटत त्याने तिला चिडवलेच. पाय आपटत त्याच्याकडे लटक्या रागात बघत तिने व्हाईट बोर्डचे इरेजर उचलले. रागातच तो गेम पुसला आणि पुन्हा नव्या रेषा काढल्या. बोर्डच्या कोपऱ्यात आर आणि एम असे लिहिले. आरच्या खाली एक अंकही लिहिला. तो हसू गालात दाबत तिची खोटी चिडचिड पाहत होता.
मेघा, लगेच कॉम्पिटिशन सुरू झाले. स्कोअर मांडून झाला. ठीक आहे, बिझनेस टेकओव्हर स्ट्रॅटेजी बाजूला ठेवून आज मेघासोबत फुल्ली गोळा खेळूया. पुढचा खेळ सुरू झालेला. त्याने गोळा काढावा अन किंचित बाजूला व्हावे. मग तिने पुढे येत तिची फुल्ली मारावी अन उगाचच हा डाव मीच जिंकणार असे डोळ्यांनीच सांगावे अन त्याने ओठाचा उजवा कोपरा दुमडत मिश्किल हसावे अन पुढची खेळी खेळावी. मग मिस्टर मेहरा, शाळेत फ्री पिरियड्सना अजून काय करायचे तुम्ही? लायब्ररीमध्ये जायचो. We had great collection of books. त्याचे दोन गोळे मांडून झालेले, पण चुकीचे. मेघा, चला यावेळी तुम्ही जिंका, नाहीतर परत गाल फुगवून बसाल. आणि your favourite books? मेघाने उत्सुकतेने विचारले. अरे वा मेघा, आवडीनिवडी विचारत आहात, गुड. मोस्टली बायोग्राफीज अँड आत्मचरित्र. मेघा, तू पण काय प्रश्न विचारत आहेस? ऑफकोर्स ब्रिलियंट राजीव आहेत ते. कादंबऱ्या आणि हास्यविनोद थोडेच वाचणार. गंभीरराव. डोळ्याच्या कोपऱ्यातून तिने गोल फिरवलेले डोळे त्याला दिसले. मेघा, वैसे हम शायरी का शौक भी रखते हैं, पर ये राज की बात किसी और दिन बताएंगे. आजकल आपको सोचते ही कलम उठा लेते हैं, कुछ दिल की बातें कागज़ पे ही बयां कर लेते हैं. येस, यावेळी मी जिंकले. तिने हात उंचावत नाचायचेच बाकी होते. एमच्या खाली स्कोर वन लिहून मोकळी झाली. ब्लाऊजला नसलेली कॉलर उगाचच ताठ करून झाली. She is impossible. त्याने पुन्हा नवीन रेषा काढल्या. मिस्टर मेहरा, तुमची स्कूल कोणती? ओ, माझी स्कूल बॉम्बे स्कॉटिश. मेघाचे डोळे विस्फारलेले. बाप रे, भारतातल्या टॉप स्कूल्सपैकी एक, सेलिब्रिटी स्कूल म्हणून ओळखली जाणारी शाळा. ऑफकोर्स मेघा, राजीव आहेत ते, सेलिब्रिटी से कम नाही. पण आत्ता इथे त्यांना कुणी पाहिलं ना फुल्ली गोळा खेळताना, फुल्ली गोळा एक्सपर्ट राजीव मेहरा, कुणी म्हणेल का हे सी एफ ओ आहेत? पण ते तसेच आहेत, सिम्पल. स्वतःच्याच विचारात खुदकन हसली. मिस जोशी, खेळा पुढे. तिने घाईतच रिकाम्या दिसणाऱ्या चौकटीत फुल्ली मारली. मेघा, तुमचे लक्ष नाही, मी जिंकलो पुन्हा. सो तुमची शाळा मिस जोशी? त्याचा एक पॉईंट लिहिण्यात बिझी आहोत असे दाखवत मेघाने उत्तर द्यायचे टाळले. देवा, बॉम्बे स्कॉटिश कुठे आणि सरस्वती विद्यामंदिर कुठे? मिस जोशी, स्कूल? पुन्हा जोर देत विचारलेच. सरस्वती विद्यामंदिर, मेघाने शक्य तेवढ्या हळू आवाजात सांगितले.
Okay, must be one of the best schools in Borivali. तुमच्या त्या घराजवळ नक्कीच. त्याचा विचारात हरवलेला गंभीर आवाज. Yes, it was Marathi medium school. तिने पुन्हा हळूच सांगितले. Doesn't matter, best education is important. Marathi or English medium याने काहीच फरक पडत नाही. हां, पण मलाही शाळेत असताना वाटायचे की आपण पण इंग्लिश मीडियमला असतो तर बरे झाले असते. Why? When I entered college, अकरावीचा कॉलेजचा पहिला दिवस मला अजूनही नीट लक्षात आहे. प्रोफेसर्स जे काही बोलत होते ते सर्व समजत होते, पण इंग्रजी बोलायची भीती वाटायची. वाटायचं आपल्याला जमणारच नाही. अँड विलेपार्लेचा तो सॉफिस्टिकेटेड क्राऊड, वाटलं आपला काही इथे टिकाव लागणार नाही. But you survived. Maybe I was lucky, टिकून राहिले. लक नाही, तिथे तुमची मेहनत होती अँड प्रतिकूल परिस्थितीतही मार्ग काढण्याची जिद्द. असेल कदाचित. And if I am not wrong, तुम्ही कॉलेज टॉपर तर असणारच. तुम्हाला कसे माहीत? अरे, तुम्ही फ्री पिरियड्सना पण अभ्यास करायचात. एवढा अभ्यास करून तर युनिव्हर्सिटी टॉपर असायलाच हवे. मिस्टर मेहरा, काहीही तुमचं. मेघा, अजून हुशारी दाखव मेहराजींसमोर, त्यांच्या सगळं लक्षात राहतं. But you should feel proud Miss Joshi. Marathi medium student, university topper, I I M gold medalist, project leader for so many prestigious takeover projects and V P of the year. Incredible journey. तो कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. तुम्हाला खरंच असं वाटतं? Yes, definitely. आपल्या मुलींनी, आर्या आणि जियानेही असेच मेहनत करून सक्सेसफुल व्हावे, जस्ट लाईक you. ती भारावून त्याच्याकडे पाहत होती. राजीव, माझ्या आयुष्याचा प्रवास अगदी मोजक्या शब्दात मांडलात, पण तितक्याच प्रभावीपणे. जिया आणि आर्यानेही माझ्यासारखे व्हावे. आपल्या मुली. काय? राजीव आपल्या मुली म्हणाले? आपलं सुप्रीम, आपलं प्रोजेक्ट, आपली टीम, इथपर्यंत ठीक होतं. हे आपल्या मुली जरा जास्त होत आहे. विचारात हरवलेली ती अन तिच्याकडे पाहून न पाहिल्यासारखे करत स्कोर लिहायला निघालेला तो. मेघा, I know तुम्ही काय विचार करत आहात. आपल्या मुली, चुकून बोलून गेलो, पण नंतर विचार करून छान वाटले. Let it be. Megha, त्यात एवढा विचार करण्यासारखे काही नाही. सहज बोललो, विसरून जा.
तिने जिंकलेल्या यावेळच्या खेळाचा स्कोअर एम खाली मांडून पुन्हा बोर्ड पुसण्यास तो पुढे आला. राजीवने पुन्हा जुना खेळ पुसून नवीन मांडला. समांतर वाटणाऱ्या दोन आडव्या रेषा काढल्या, जणू त्यांच्यासारख्याच. राजीव आणि मेघा, आजपर्यंत समांतर चाललेली आयुष्य. अन मग दोन उभ्या रेषा, जिया आणि आर्या. राजीव आणि मेघाची समांतर चाललेली आयुष्य सांधणाऱ्या रेषा, त्यांच्यातील प्रेमळ दुवा अन सहजच तयार झालेली चौकट. मेघा, जिया, आर्या, राजीव ही प्रेमाची चौकट पूर्ण होईल का या विचारात तो. आयुष्य फुल्लीगोळा खेळण्याइतके सोपे नसते ना या विचारात ती. दोन दोन डाव जिंकत आता स्कोअर समान होता. पाचव्यांदा खेळ सुरू झालेला. हा लास्ट गेम दोघांनीही ठरवलेलं. त्याचे तीन गोळे योग्य जागी मांडून झालेले. मॅडमच्या दोन फुल्ल्याही बोर्डवर आलेल्या. अन आता तिसरी फुल्लीची एक तिरपी रेष मारली. त्याला हर्षानंद तिची चूक जाणवून. अन तिला हे कळता क्षणी हातानेच ती रेष पुसली. Miss Joshi, you can't change now. Mister Mehra, नाही, मला तिथे ती फुल्ली मारायची नव्हती. तिने जुनी फुल्ली खोडत योग्य ठिकाणी फुल्ली मारली. No, this is cheating. तिची नवीन फुल्ली हातानेच त्याने पुसली अन जुन्या जागी मारली. मिस्टर मेहरा, ही चीटिंग नाही आहे. ते माझ्या हातातून पेन निसटले आणि चुकून तिकडे रेष आली. मेघाने पुन्हा फुल्ल्यांची स्थिती हवी तशी केली. मिस जोशी, काहीही कारणं देऊ नका. त्याने पुन्हा तिची फुल्ली पुसून नवीन फुल्ली काढणारच की मेघाने त्याच्या हातातून मार्कर ओढून घेतले अन दूर पळाली. मार्कर परत द्या. त्याचा धारदार आवाज. ती पळत चौथ्या बेंचपर्यंत पोहोचलेली. तो अजूनही बोर्डजवळ. This is not fair Miss Joshi. त्याच्या आवाजात चांगलीच झरप. Everything is fair Mister Mehra, remember. असे म्हणत तिने वळून पुन्हा एकदा हातातील दोन्ही मार्कर त्याच्यापुढे नाचवले अन मिळणार नाहीत असे मान डोलवत सांगितले. मेघा, फाईन, आता मार्करसाठी पकडापकडी खेळायची आहे तर तेही करूया. अन त्याने तिच्या दिशेने भरभर पावले टाकायला सुरुवात केली तसे तिचे डोळे मोठे. पुन्हा पळायला सुरुवात. शेवटच्या बेंचपर्यंत जाऊन बेंच क्रॉस करून दुसऱ्या रांगेत. तोही चौथा बेंच क्रॉस करत तिच्या रांगेत. ही पळत तोपर्यंत पुन्हा खिडकीजवळ. बापरे, राजीव दोन तीन स्टेप्समध्येच माझ्यापर्यंत पोहोचतील. मेघा, धाव पटकन. पुन्हा त्याचे बेंचला वळसा घालत तिच्यापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न अन तिची बरोबर हुलकावणी. टीचरच्या डेस्कभोवतीही दोनदा गोल फिरून झाले. एका क्षणी तर बेंचमध्ये तिचे पाऊल अडकल्यासारखे झाले. तो दोन पावले दूर. काय करावे सुचेना.
Hello ma'am, गंभीरपणे दाराकडे पाहत म्हणाली. दाराकडे पाठ असलेला तो तिथेच घाबरून स्थिर उभा. पटकन वळून पाहिले तर दार बंदच. तिथे कुणीही उभे नव्हते आणि तोपर्यंत मेघा बऱ्यापैकी लांब पळून गेलेली. सॉरी मिस्टर मेहरा, बेंचच्या चौथ्या रांगेतून त्याला चिडवत उभी. साधारण दोन तीन मिनिटे बेंचचे अडथळे पार करत ही पकडापकडी सुरू होती. तिचे मुद्दाम त्याच्यासमोर मार्कर्स नाचवणे, त्याने रोखून पाहणे, तिचे खळखळून हसणे अन पुन्हा त्याला चुकवत पळणे, त्याचे मंद स्मित अन पुन्हा तिच्या पाठी धावणे. God, she runs so fast. ते पण साडीत. बेंचेस मध्ये आहेत तरी इकडून तिकडे चपळाईने पळत आहेत. एक वेळ वाटलं नको असं धावायला मागे, पण माहीत नाही का आपसुकच पावलं त्यांच्या दिशेने निघाली आणि मेघाही हे सगळे एन्जॉय करत आहेत. Feels like we are in school again. Mister Mehra, तुम्ही मला पकडू शकत नाही. तिने पळतच मागे वळून पाहिले. धावताना पाठीवर डोलणारी तिची वेणी. गर्रकन वळून मागे पाहिले तर वेगात उजव्या खांद्यावरून पुढे गेली. तशीच तिने हाताने मागे केली. तिचा तो अवखळपणा, मोकळेपणी बागडणं, हसणं, त्याला मुद्दाम चिडवणं, निरागस रूप. तिला निरखत तो शेवटच्या बेंचजवळ थांबला. तसाच स्तब्ध. येस, मी जिंकले, हुर्रे, I one. बोर्डजवळ पोहोचत मार्करने आपल्या फुल्लीची रेष पूर्ण करत तिने वळून त्याच्याकडे पाहिले. तो मागच्या भिंतीला टेकून हाताची घडी घालून उभा, तिच्याकडे पाहात, हलकंसं हसू चेहऱ्यावर. मेघा, ऐसी हार हमें हर बार मंजूर है. अन त्याच्या अशा बघण्याने आता तीही बावरली. हसू अन आवाज आवरता घेतला. नजर उंचावलेल्या हातातील मार्करवर गेली. पटकन हात खाली घेत मार्कर्स समोरच्या डेस्कवर ठेवले. देवा, मी काय बालिशपणा करत आहे? मेघा, काय हे? काय वाटेल राजीवना? पण त्यांनी तरी कशाला धावायचे माझ्या मागे? मग मी काय करणार? मी पळत राहिले आणि ते पकडत राहिले. पण मजा आली ना? गप मेघा, बावळट, काहीही विचार करू नको. आपण मेघाकडे एकटक बघत आहोत हे जाणवून त्यानेही नजर फिरवली. राजीव, कंट्रोल युअरसेल्फ. मेघाला कॉन्शियस करू नको. तो हळू चालत पुढे आला. मेघा तशीच बोर्डजवळ उभी, मान खाली घालून. काय करावे सुचेना. त्याने त्यातील एक मार्कर उचलले अन एमच्या पुढे तीन आणि आरच्या पुढे दोन असे लिहिले. कॉंग्रॅच्युलेशन्स मिस जोशी, असे म्हणत तो समोरील बेंचवर जाऊन बसला.
मेघाने एकवार बोर्डकडे अन एकवार त्याच्याकडे पाहिले आणि आता गेल्या दहा मिनिटांच्या आठवणीने दोघेही हसू लागले अन क्लासरूमचे दार धाडकन उघडले गेले. दारात आर्या आणि जिया दोघीही आश्चर्यचकित राजीव अन मेघाला मोकळेपणी हसताना पाहून. अन मग मेघाच्या पाठच्या बोर्डवर त्यांचे लक्ष गेले. मम्मा, हे टिकटॅकटो कुणी ड्रॉ केले? आर्याने बोर्डजवळ येत विचारले अन मेघाने घाबरून राजीवकडे पाहिले. राजीव, काय सांगायचे? बोला लवकर.